नमस्कार. तर आज आपण मूळ संख्या बघा, प्रत्येक परीक्षेमध्ये मूळ संख्येवर आधारित प्रश्न विचारले जातात, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना 100पर्यंतचीच मूळ संख्या माहीत असतात, परंतु 200पर्यंतच्या मूळ संख्या आणि त्या प्रत्येक मूळ संख्येमध्ये या ठिकाणी त्याची बेरीज, तर बेरीज पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, आपल्याला 100पर्यंतच्या 1 ते 100मध्ये 25 मूळ संख्या असतात. आता आपण पहिल्या रकान्यामध्ये पाहू शकता की 1 ते 10मध्ये 2, 3, 5, 7 या मूळ संख्या आहेत आणि त्या किती मूळ संख्या आहेत? 4. तिसरा रकाना एकूण मूळ संख्या आणि चौथा रकाना मूळ संख्यांची बेरीज. 2, 3, 5, 7 आणि मूळ संख्यांची बेरीज किती? 17. 11 ते 20मध्ये किती मूळ संख्या? 4. त्यांची बेरीज किती? 60. अशा पद्धतीनं आता आपण 100पर्यंत पाहू शकता की 100पर्यंत 25 मूळ संख्या आहेत, परंतु 101 ते 110 नवोदयमध्ये सुद्धा हा प्रश्न पडलेला आहे किंवा मंथन, स्कॉलरशिप, STS कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये मूळ संख्येवर प्रश्न विचारले जातात, परंतु विद्यार्थ्यांना पाठ असतात 100पर्यंतच्या मूळ संख्या, बरोबर आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला 200पर्यंतच्या मूळ संख्या आणि एका वळीमध्ये असलेल्या मूळ संख्यांची बेरीज ही शेवटच्या रकान्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 101 ते 110, 101, 103, 107 आणि 109 आणि त्यांची बेरीज पण इकडे दिलेली आहे 420. 111 ते 120मध्ये 113च आहे, फक्त एकच आहे. त्याच्यानंतर 141, 131 ते 140मध्ये 3, 141 ते 150मध्ये 1 आहे. म्हणजे अशा पद्धतीने या ज्या मूळ संख्या आहेत आणि शेवटची आहे 191 ते 200, म्हणजे 191, 193, 197, 199 आणि त्यांची बेरीजसुद्धा 780 पूर्ण. म्हणजे तुम्हाला 200पर्यंतच्या ज्या काही मूळ संख्या आहेत त्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला नक्की उपयोगी येतील. तर तुम्ही हे सर्व तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे.